आज बनवणार आहे आपण मुंगण्याच्या शेंगा आणि याला सोलण्याची पद्धत मी पुढील प्रमाणे सांगत आहे. आणि हे बघा मंडळी, शेंगा शिलायला त्रास होते म्हणून या पद्धतीने शेंगा सोलायच्या आहे. त्याचे छिलके बघा या दिशेने काढायचे आहे. नंतर असे या पद्धतीने ह्या शेंगा ज्या आहे मुंगण्याच्या शेंगा, मुंगण्याच्या शेंगाला या पद्धतीने सोलायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही शेंगा सोलले सोलल्या तर तुम्हाला त्रास होणार नाही की शेंगाच कशा सोलायच्या म्हणून. हे बघा मंडळी, शेंगा बनवण्याकरिता मी घेतलेली आहे दालिया आणि शेंगदाणे. याला मी भाजून याचा पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, आता आपण यामध्ये तेल टाकून घेऊया दोन चम्मच. आता आपण घालूया यामध्ये जिरं आणि कांदे आणि टमाटरचा पेस्ट. आता यात टाकूया, मी दोन चम्मच तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही कमी तिखट खात असाल तर तुमच्या सवयीनुसार तिखट टाकायचं आहे. कोणाला जास्त तिखट लागत असेल तर जास्त तिखट टाकायचं. मी मीडियम बनवत आहे. आणि आता आपण टाकूया शेंगदाणे आणि दालियाचा पेस्ट. यामध्ये मी कुठलेही गरम मसाले टाकलेले नाही आहे. दालिया आणि शेंगदाणे जे आपण पिसले होते मिक्सरमध्ये, त्याचं उरलेलं आपण पाणी टाकून घेतलं आहे यामध्ये.
आणि आता यामध्ये टाकूया आपण शेंगा. हे बघा किती सुंदर भाजी झालेली आहे आणि रस्सा पण बघा कसा गाडा गाडा आलेला आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की एवढा गाडा रस्सा कशासाठी, तर मी आता हा आपण ह्या भाकरीबरोबर खाणार आहे आणि भाकरीला लागली पाहिजे म्हणून आपण थोडासा गाडा रश्श्याचीच भाजी करायची आहे आपल्याला. वरून आता मी सांबार टाकला यामध्ये आणि सोबतच आता मी भाकरीसुद्धा बनवायला घेत आहे. मला तेवढ्या खास भाकरी येत नाही, पण टाकण्याचा प्रयत्न करते. हे बघा मी ज्वारी आणि बाजरीची भाकर बनवत आहे आणि ही एक भाकर ही एक भाकर बनली आहे माझी आणि आता ह्या बाकीच्या भाकरी बनवणार आहे.
हे बघा मंडळी, आपली भाजी आणि भाकर आणि सोबत आपण घेतलेला आहे कांदा. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हालाही सांगायची आहे की ह्या शेंगाच्या भाजीबरोबर कधीही कारल्याची भाजी खाऊ नका किंवा आपल्याला विषबाधा होऊ शकते त्याने. आणि कोणी काय करतात, एकत्रित भाजी करतात, वांगे शेंगा, वांगे आलू, वांगे मेथी ते बनवू शकता तुम्ही, कढीत सुद्धा बनवू शकता, पण कारल्याची भाजी आणि मुंगण्याच्या शेंगा हा एकत्रित करू नका, त्यामुळे जहर तयार होते आणि आपल्याला विषबाधा होऊ शकते.